नमस्कार, जय श्रीकृष्ण, राधे राधे. आपणा सर्वांना कळवण्यात अत्यंत आनंद होत आहे की गुरुचरणी ठेविता भाव आपोआप भेटे देव, म्हणून गुरुसी भजावे रूप ध्यानाशी आणावे. या प्रमाणाप्रमाणे आपल्याच ठाणे जिल्ह्यामध्ये अखिल भारतीय चैतन्य साधक परिवार सत्संग समिती बदलापूर शाखा मुंबई यांनी आपल्या बदलापूर येथे दिव्य असं गीता रामायण सत्संग समारोहाचं आयोजन केलेलं आहे. हे सत्संग समारोह आपल्याला आपले सद्गुरुदेव भगवान ब्रह्मलीन परमपूज्य श्री संत लक्ष्मण चैतन्यजी बापूजी यांचे कृपापात्र शिष्य, जे अखिल भारतीय संत समितीचे महाराष्ट्र राज्याचे प्रदेश अध्यक्ष आहेत, तसेच श्री वृंदावन धाम पाल आश्रमचे जे गादीपती आहेत, असे असणारे श्रद्धेय परमपूज्य श्री गोपाल चैतन्यजी बाबाजी यांच्या मुखारविंदातून आपल्याला सर्वांना हे सत्संग श्रवण करण्याचा लाभ मिळणार आहे. हे सत्संग समारोह आपल्या येथे गौरी मॅरेज हॉल, मांजर्ली गाव, भारत कॉलेज रोड, बदलापूर पश्चिम, तालुका अंबरनाथ, जिल्हा ठाणे या ठिकाणी पंधरा जून ते सतरा जून दरम्यान दुपारी तीन ते सहा या वेळेमध्ये श्रवण करण्यास मिळणार आहे. करिता सर्वांना असं निवेदन आहे की सर्वांनी या दिव्य सत्संगाचा आत्मानंद घ्या, सद्गुरुदेव भगवंताची सेवा करा आणि आपलं जीवन भक्तिमय बनवा. राधे राधे, जय श्रीकृष्ण, रामकृष्ण हरी.